पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाचा अतिरिक्त कारभार सांभाळणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुनील रेडकर यांनी चार गाड्या भाड्याने घेऊन या गाड्यांचा परवानगी घेतल्याशिवाय जिल्ह्याबाहेर आणि राज्याबाहेर वापर केला. या चार गाड्या एकूण त्र्याहत्तर वेळा जिल्ह्याबाहेर नेल्या आणि त्यापैकी फक्त अकरा वेळाच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची परवानगी घेण्यात आल्याचा खळबळजनक आरोप आरटीआय कार्यकर्ते दयानंद चौधरी यांनी केला आहे. या प्रकरणी सुनील रेडकर यांच्या विरुद्ध वारंवार विविध स्तरावर तक्रारी देऊन सुद्धा त्यांच्यावर कारवाई सोडाच, पण शासनाकडून सुद्धा उत्तर सुद्धा मिळत नसल्याने सव्वीस जानेवारीला उपोषणास बसण्याचा इशारा चौधरी यांनी दिला आहे.
जिल्हा परिषदेचे सामान्य प्रशासनाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुनील रेडकर यांनी वाहनांचा गैरवापर केल्याचा खळबळजनक आरोप आरटीआय कार्यकर्ते आणि प्रगत सिंधुदुर्गचे अध्यक्ष दयानंद चौधरी यांनी केलाय. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत त्यांनी या आरोपांना पुष्टी देणारी माहितीच्या अधिकारातली कागदपत्रच सादर केली. पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाचा अतिरिक्त कारभार असताना सुनील रेडकर यांनी चार वाहनं भाड्यानं घेतली होती. त्यापैकी दोन गाड्यांना भाड्यापोटी पाच लाख एक्क्याऐंशी हजार एकशे सदोतीस रुपये रेडकर यांनी खाते प्रमुख म्हणून अदा केल्याचा आरोप चौधरी यांनी केलाय. खाते प्रमुख म्हणून त्यांच्याकडून ही रक्कम ते सेवानिवृत्त व्हायच्या आत म्हणजेच एकतीस जानेवारी दोन हजार अठरा पूर्वी वसूल करण्यात यावेत अशी मागणी चौधरी यांनी केली आहे.
पाणी आणि स्वच्छता मिशनचा charge deputy C O Sunil Redkar यांच्याकडे असताना त्या विभागामध्ये खाजगी क्रमांकाच्या गाड्या भाड्याने घेऊन जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात दोन हजार तेरापासून मी भांडतो आहे, सॉरी दोन हजार तेरापासून मी भांडतो आहे, पण शेवटपर्यंत न्यायच मिळत नव्हता. माहितीच्या अधिकाराखाली सर्व पेपर घेऊन सुद्धा मी तक्रारी केल्या, सीओकडे केल्या, ग्रामविकासकडे केल्या, मुख्यमंत्र्यांकडे केल्या, तरीसुद्धा या तक्रारीला आजपर्यंत कोणताच न्याय दिलेला नाही. आणि याला कुठेतरी न्याय मिळावा, प्रशासनातला भ्रष्टाचार कुठेतरी करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून मी सव्वीस जा जानेवारीला जिल्हा परिषद येथे उपोषणाला बसतो आहे. यामध्ये अनेक भ्रष्ट माध्यमातून आणि माझी मेन मागणी आहे की जेवढा ह्या चार गाड्यांवर पेमेंट केलेलं आहे ते सर्व पेमेंट रेडकर साहेबांकडून वसूल करणं ही माझी मुख्य मागणी आहे. कारण ज्या गाड्या त्यांनी चार वापरल्या आहेत त्यातील दोन गाड्या ह्या जिल्हा परिषदेवर करार न करता वापरलेल्या आहेत, उर्वरित गाड्या दोन करार केलेल्या आहेत, पण आर टी ओच्या नियमाप्रमाणे, परिवहनच्या नियमाप्रमाणे, नियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम सहासष्टप्रमाणे जर गाड्या भाड्याने घ्यावायच्या असतील तर त्या टी परमिटच्याच घ्यायच्या, प्रवासी परमिट असणाऱ्या घ्यायच्या आहेत, परंतु ह्या गाड्या प्रायव्हेट नंबरच्याच घेतलेल्या आहेत, त्यामुळे या संपूर्ण चारही गाड्यांची वसूल रेडकर साहेबांकडून होणं गरजेचं आहे. त्यांच्यावर आता प्रशासकीय कारवाई काय होणार मी सांगू शकत नाही, कारण एकतीस डिसेंबरला ते निवृत्त होत आहेत. याबाबतची तक्रार मी आता लोकायुक्तांना पण दिलेली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा अँटी करप्शनकडे पण दिलेली आहे.
कलेक्टरकडे या आता दिलेली आहे, पालकमंत्र्यांना दिलेली आहे. या सर्वांच्या माध्यमातून मला न्यायाची अपेक्षा आहे की मला कुठेतरी न्याय मिळेल आणि रेडकर साहेब जरी रिटायर होत असले तर त्यांच्या निवृत्तीपर वेतनातून ही सर्व वसुली व्हावी ही माझी इच्छा आहे प्रामाणिक. आता ह्या गाड्या ज्यावेळी जिल्ह्याच्या बाहेर न्यायच्या असतील तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सहीनेच जावी लागते आणि जर राज्याच्या बाहेर जायची असेल तर ती गाडी शासनाच्या म्हणजे मंत्रालयातून परवानगी घ्यावी लागते. या गाड्या चारही गाड्या त्र्याहत्तर वेळा सुनील रेडकर यांच्या कार्यकाळात जवळजवळ त्र्याहत्तर वेळा मुंबईच्या बाहेर गे आपल्या जिल्ह्याच्या बाहेर गेलेल्या आहेत आणि फक्त दहा वेळात परवानगी घेतलेली आहे. उर्वरित गाड्या ह्या विदाऊट परमिशन जिल्ह्याबाहेर गेलेल्या आहेत. यातील सत्तावीस वेळा सुनील रेडकर हे स्वतः एकटे गाडी घेऊन गेले आहेत, बरोबर कोणी अधिकारी नसताना, परवानगी न घेता. त्यामध्ये एक वेळा ही गाडी सुरतला गेली, सुरत मार्गे नंदुरबारला गेलेली आहे. म्हणजे नंदुरबारला जायचं असेल तर मुंबई पुणा नाशिक हा शॉर्टकट असताना ही गाडी सिंधुदुर्ग नगरीवरून मुंबई, मुंबईहून अहमदाबाद हायवेने सुरतला गेली आहे. सुरतला एक दिवस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी ती गाडी नंदुरबारला आली आणि नंतर फिरून येताना मात्र नाशिक मार्गे आलेली आहे. अशा पद्धतीने अनेक त्रुटी त्या ह्याच्यामध्ये आहेत. कित्येक ठिकाणी अधिकाऱ्यांनी पराडकरनी, राजेंद्र पराडकर मालवणचे उपमुख आपले बी डी ओ आहेत, त्यांनी गाडी मुंबईला नेली आहे, सहीच नाही आहे त्यांची गाडी नेल्याची. म्हणजे मला तर ह्याच्यामध्ये असं डाऊट आहे की गाडी न वापरता किलोमीटर वाढवून देण्यासाठी हा प्रवास दाखवलेला आहे. याची अगदी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि याच चौकशीच्या माध्यमातून रेडकर यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे आणि वसुली होणं आवश्यक आहे. माझ्या एकाही तक्रारीला आजपर्यंत उत्तर, रेडकर यांच्या विरोधात माझ्या चार तक्रारी आहेत, त्या चार तक्रारीपैकी एकाही तक्रारीचं मला उत्तरही आलेलं नाही आजपर्यंत.
सिंधुदुर्ग जिल्हा देशपातळीवर स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांकावर आलाय. त्या स्वच्छता विभागाचा कारभार सुनील रेडकर यांच्यासारखे अधिकारी अशा प्रकारे हाकत असतील तर जिल्ह्यात स्वच्छतेबाबत खरोखरच पारदर्शी कारभार सुरू आहे का, की हा विभागच स्वच्छ करण्याची गरज आहे, असा प्रश्न दयानंद चौधरी यांचे हे आरोप ऐकल्यावर पडतो. Nilesh Joshi, Kokan Now, Kudal.